हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्त राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की आम्ही बाहेर फिरायला निघालेलो होतो. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की मी बॅग भरतानाचा व्हिडिओ टाकला होता. कुठल्या कुठल्या वस्तू घ्यायच्या, लहान मुलं असेल तर कुठल्या आपण स्पेशल वस्तू घ्यायचा, ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला होता. तर आम्ही निघालेलो होतो सकाळीच. सकाळी तरी आम्हाला निघता निघता आठ वाजले होते सगळ्यांचं आवरून आणि निघेपर्यंत. तर आम्ही एका ठिकाणी नाश्ता केला, त्याच्यानंतर आम्ही इथे ना चहासाठी थांबलेलो होतो. तर पहा हे मागं किती छान असं पवना डॅमचं बॅकवॉटर आहे हे. तर एकदम छान असं मस्त सुंदरसं वातावरणामध्ये आम्ही निघालेलो होतो. प्रवास जो आहे एकदम छान व्यवस्थित चाललेला होता. सगळ्यांना जे आहे मस्त छान फ्रेश वाटत होतं. सकाळी जे आहे आम्ही लवकर निघालेलो होतो, परंतु सगळ्यांचं निघता करता आवरता करता मला थोडासा लेट होता, कारण लहान मुलं होती सोबत. चहा नाश्ता किंवा थोडं थांबून वगैरे गाडीतही खूप त्रास होत होता आम्हाला उलट्यांचा वगैरे, त्यामुळे थोडं थांबून आम्ही पुढे निघालो. दुपारी जे आहे ना आम्ही एका ठिकाणी जेवलो. तर आम्ही जे आहे ना दापोलीच्या अलीकडे जेवायला थांबलेलो होतो. तर तिथं जे छानसं असं जेवण केलं आणि त्याच्यानंतर जे आहे ना परत पुढचा प्रवास आम्ही चालू केला.
आणि फायनली सहा तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलेलो होतो. हे आहे दापोली बीचवर आम्ही पोचलेलो होतो आणि इथूनच आहे जो आमचा होमस्टे, म्हणजे आम्ही जे काही रूम्स स्टेचं जे लोकेशन आहे ते आहे. तर आम्ही पोचलेलो होतो मैत्रेय कट्टा ह्या रिसॉर्टमध्ये. तर हे जे आहे ना खूप सुंदर असं लोकेशन आहे. इथूनच जो आहे ना बीच खूपच जवळ आहे, म्हणजे वॉकिंग डिस्टन्सने बीच आहे. अतिशय सुंदर असं इथं जे आहे क्लायमेट, त्याचप्रमाणे ह्याचं जे ॲम्बियन्स म्हणजे एरिया जो आहे तो खूपच छान आहे. रिसॉर्ट नाही म्हणता येणार, एक छोटंसंच होमस्टे आहे, पण खूप छान आहे, एकदम सुंदर परिसर आहे. आणि इथे जे आहे ना छान असं जेवण्याची राहण्याची छान अशी सोय आहे आणि बीच तर ना एकदम वॉकिंग डिस्टन्सनेच आहे, त्यामुळे आम्हाला इथं खूप छान वाटत होतं राहण्यासाठी. आणि हे पहा, हे आहेत रूम्स. रूम्स जरी साध्या असल्या तरी ठीक आहेत, वन किंवा दोन दिवसासाठी आपण एक स्टेसाठी ठीक आहेत रूम. अजून त्यांचं ना काम चालू होतं, वरती सेलिंगचं काम चालू आहे, म्हणजे टोटल त्यांचं जे आहे रिनोव्हेशनचं काम चाललेलं होतं. त्याच्यानंतर जे आहे ना आम्ही पटकन असं आवरलो आणि आम्ही निघालेलो होतो हर्णे बंदरवर. तर हर्णे बंदर जे आहे ते पोर्ट आहे. इथूनच जे आहे ना माशांची जी आहे विक्री होते. म्हणजे जर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणे प्रमाणात जर मासे घ्यायचे असतील तर इथं तुम्हाला सर्व प्रकारचे जे आहे ना मासे मिळतात. थोडक्यात काय तर इथं जे आहे ना माशांचा लिलाव असतो. छान वाटतं, एकदम मस्त असतं तिथे पण तो एक वेगळा अनुभव असतो. तिथे जाऊन माशांची खरेदी करायची, बार्गेनिंग करणं वगैरे छान अनुभव असतो. तर पहा किती छान असा सुंदरसा ब्युटिफुल छानसा असा सूर्योदय झालेला आहे, सनसेट झालेला आहे. छान वाटतं एकदम मस्त सनसेट पाहायला. इथून जवळच जो आहे ना सुवर्णदुर्ग किल्ला जो आहे तो दिसत होता आपल्याला मागे. आणि हे पहा, हे आहे हर्णे बंदर म्हणजे हर्णे पोर्ट. तर इथून जे आहे ना छानसं असं मासे घेतले होते आम्ही. इथे जे आहे ना तुम्हाला सर्व प्रकारचे मासे मिळतात, म्हणजे जे मासे आम्ही तर कधी पाहिलेही नसतील आणि नावं पण कधी ऐकले नसेल असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे तुम्हाला इथे मिळतात. तर पाहू शकता तुम्ही इथे जे आहे ना असे प्रत्येक म्हणजे मार्केट आहे, ह्या मार्केटमध्ये ज्या अशा लेडीज असतात ना त्या मासे घेऊन बसलेल्या असतात आणि त्याप्रमाणे इथं लोक येतात आणि मासे घेतात. फक्त तुम्हाला इथं जे आहे ना मासे स्वस्त मिळतात, फक्त बार्गेनिंग करता आली पाहिजे. तर इथं पहा किती छान असं सर्व इकडं जे आहे ना मासेच मासे आहेत. जर जे मासे खातात ना त्यांना तर इथे यायला खूप आवडतं, परंतु जे मासे खात नाही त्यांना थोडं ना एक आवडत नाही इथे येण्यासाठी. आणि इथे पहा माशांचं जे आहे ना ते बोली लावतात, त्याच्यानुसार जर आपल्याला परवडत असेल तर आपण कमी करून घेऊ शकतो. फक्त आपल्याला जे आहे ना त्यांच्याशी व्यवस्थित बोललं की ते कमीही करून देतात.
ही नऊशे द्या. आणि ही किती आहे वाटा?
हा बाराशे.
चार पाच पीस आहे ना.
दोन्ही मिळून दीडला द्या आणि एक वाटा.
इमानदारी साफ बी कर. बर, तुझा ना माझा ना एक क्लास एक लेखीचा आहे. तुझ्याकडनं शंभर करणार आहे इमानदार, पंचवीसशे इमानदार मी साफ बी कर. नको माझ्याकडनं फुकट का दादा, माझ्याकडनं फुकट का लेखी करणार नाही.
फायनली जे आहे ना मासे घेतले. हे आता इकडे जे आहे ना बार्गेनिंग करून आम्ही जे आहे चोवीसशे रुपयाचे मासे घेतले. ते मासे जे आहे ना सोलायला वेळ लागतो, तोपर्यंत आम्ही थांबलेलो होतो. तोपर्यंत जे आहे ना मस्त असा समुद्राचा जे आहे आनंद लुटला. छान असे समुद्रावर पहा किती छान असे पक्षी पोहतात ते. आणि हे पहा इथं जहाजा म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या बोटी आहेत ना त्या अशा इथं लागलेल्या असतात. हे जे आहे ना पोर्ट आहे म्हणजे बंदर आहे, तर इथं भरपूर साऱ्या जहाजे असतात. आणि आत्ता मागं तुम्ही जे बघितलं ना एका व्हिडिओमध्ये, तर तिथे जे आहे ना तिथे एक किल्लाही आहे समुद्रामध्ये, हा पहा दिसतोय. तर हा समुद्रामध्ये सुवर्णदुर्ग हा किल्लाही आहे, तोही पाहण्यासारखा आहे. जर तुम्ही दापोलीला गेलात तर तुम्ही ही सुवर्णदुर्ग तो किल्ला पहा. आणि फायनली जे आहे आमचे मासे जे आहे घेतले आम्ही आणि निघालेलो होतो. तर आम्ही एवढे सगळेजण गेलेलो होतो बंदरावरती. आणि मुलांना जे आहे ना खूप घाई झालेली होती बीचवर जाण्यासाठी. त्यांना असं झालं होतं की कधी आम्ही समुद्रामध्ये जाते, पाण्यामध्ये जाते. लहा साहजिकच हे लहान मुलं असल्यामुळे त्यांना जे आहे ना पाण्याचं, समुद्राचं, बीचचं खूप जे आहे ना आकर्षण असतं. इवन आपल्यालाही मोठ्या माणसांनाही समुद्राचं खूप आकर्षण असतं. तर अशा प्रकारे जे आहे ना आम्ही सर्व जर निघालो इथून. हे जे आहे हर्णे बंदर आहे आणि जर तुम्ही इथे गेले नसेल तर इथेही नक्की जा. तुम्हाला जर आवड असेल माशांची, मासे पाहायची किंवा जर तुम्ही खातही असाल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. मासे घेऊन आल्यानंतर जे मासे आहे बनवायला दिले, जिथे आम्ही राहत होतो तिथंच त्यांना मासे बनवायला दिले. आणि आता आम्ही निघालेलो आहे बीचवर. तर पाहू शकता तुम्ही आम्ही मासे खरेदीला गेलो तिथं आम्हाला खूप वेळ लागला. आणि आता आम्ही बीचवर निघालेलो तर आहे. आणि मुलं जे आहे ना सगळ्यात आधी पुढं पोचली बीचवर. आणि संध्याकाळ म्हणजे रात्र झालेली होती, लिटरली अंधार पडलेला होता बीचवर जाईपर्यंत.
मुलं जे आहे ना एन्जॉय करत होते बीचवर. जे आहे ना सर्वत्र जे आहे थोडी गर्दी वगैरे काहीच नव्हतं, कारण संध्याकाळची वेळ होती. मे बी सकाळी लोकं येतील बीचवर. तर पाहू शकता मुलांनी छान असा आनंद घेतला. त्यानंतर काही राहवलं नाही. रात्र जरी असली तरी त्यांना काही पाण्यातच खेळायचं होतं. तर मुलांनी गेल्या गेल्या जे आहे ना पाण्यात उड्या घेतल्या आणि छानसे असे मुलं मस्तपैकी पाण्यामध्ये खेळत होते. आम्ही तर काही भिजलो नाही, कारण रात्रीची वेळ होती. त्यामुळे जे आहे ना आम्ही फक्त थोडा वेळ इथं उभं राहिलो, कारण जायचं होतं आम्हाला. रात्रीच्या वेळीही जास्त वेळ थांबणं चांगलं नाही. तर शार्वीही छान एन्जॉय करत होती, मुलंही छान एन्जॉय करत होते. थोडा वेळ थांबलो आम्ही, थोडेसे फोटो काढले. तर इथून पहा बीचवरून जे आहे ना जे रिसॉर्ट वगैरे साईडचे कॉटेजेस वगैरे आहे ते किती छान दिसतं ते, मस्त वाटते. आणि हर्णे बंदरही इथून दिसतं. इथून जे आहे हर्णे बंदर आम्ही जिथं राहिलो होतो तिथून दोन ते तीन किलोमीटर आहे. तर तेही छान वाटत होतं. इथून मस्त छानसं असं लाईट्स वगैरे लागलेल्या होत्या आणि एवढे छान मस्त शांत वाटत होतं रात्रीच्या वेळी, खूप मस्त वाटत होतं. परंतु आपण इथं जास्त वेळ काही थांबू शकत नाही, आम्हालाही जायचं होतं, जेवण करायचं होतं. म्हणून जे आहे आम्ही इथं थोडेसे फोटो काढले, मुलंही थोडेसे खेळली. त्याच्यानंतर जे आहे ना आम्ही परत आमच्या रूम्सवर आलो. कपडे वगैरे मुलांनी चेंज केले, कारण मुलं भिजलेली होती आणि जेवायचं होतं, परंतु थोडासा वेळ होता. तोपर्यंत मुलं जे आहे ना इथे खेळत होती. शार्वी आणि तिच्या पप्पांची इथं मस्ती चाललेली होती. शिवांश, शार्वी, त्याचप्रमाणे जी दुसरी दोन मुलं आहेत ओवी, अर्णव, तेही ते सर्वजण एकत्र खेळत होते. छान असं मस्त वारं वाहत होतं. बीचजवळ असल्यामुळे इथे जे आहे ना छानशी अशी हवा येत होती आणि गरम तर अजिबात, उन्हाळा जरी असला तरी गरम अजिबात होत नव्हतं, मस्त छान वाटत होतं. तर आम्ही मुलं खेळत होती आणि आम्ही जे आहे लेडीज ते जे आहे ना इथं मस्त छानसं असं गप्पा मारत होतो. इथे जे आहे छानशी अशी नारळाची झाडं होती, सुपारीची झाडं होती आणि आजूबाजूलाही भरपूर अशी झाडे होती. त्यामुळं जे मंद अशी गार हवा सुटलेली होती. तोपर्यंत जेवण येईपर्यंत आम्ही वाट पाहिली आणि जेवण जे आहे ते आलं. त्याच्यानंतर आम्ही जेवायला गेलो. तर हे पहा, हे आहे मैत्रेय कट्टा होमस्टे. होमस्टे म्हणजे काय की थोडक्यात इथं जे आहे ना घरगुती जेवण वगैरे मिळतं, राहण्याचीही घरगुती सोय असते, त्यामुळे एकदम छान वाटतं. तर हे पहा, हे आम्ही आणले ते प्रॉन्स, त्याचप्रमाणे जे आहे आम्ही मासे आणले,
तुम्हाला राईस वाढू का लगेच?
प्रॉन्स.
याच्यामधलं रोहिणी
नाही नाही, काहीच खाल्लं नाही ते. पाच सहा सुरमईचे पीस दिलेले त्यांनी त्यामध्ये.
व्हेज.
थोडं दे.
तुम्हाला ना याच्यामधलं काय हे खा याचा.
ते नंतर घेईल मी. नाही, आता नको.
भात नको? नाही नाही, हे याच्यातलं पीस देऊ का म्हणते?
नाही नाही,
नाही, ते नाही खाणार. मग ग्रेव्ही.
नंतर घे.
सुरमई, बांगडा आणि प्रॉन्स. आणि त्यांना जे आहे आम्ही ग्रेव्ही करायला सांगितली होती, भात आणि भाकऱ्या करायला सांगितलेल्या होत्या. तर छानसं असं मस्त जेवण केलं आणि छानसा असा हा आजचा दिवस स्पेंड झाला. सगळे शेवटी इथे जे आहे ना मी ट्रिपच्या डे वनचे पूर्ण फोटो ॲड केलेले आहेत, तेही नक्की पहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.